नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. घरात काही भाजी नसली तर काय करावं हा मोठा प्रश्न असतो. तर आज आपण करणार आहोत झटपट बनणारी अशी कांदा आणि बटाट्याची भाजी, जी तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकतात, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण एक नंबर लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हा आता कांदा बटाटे भाजी म्हटलं तर कांदा थोडा जास्तच वापरायचा. तर कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, बटाटा घेतला होता, वरचं साल काढून घेतलं होतं, बटाटा पण चिरून घेतला आहे. त्याचबरोबर लसूण घेणं घेतला आहे, तो फक्त मी ठेचून घेणार आहे. तर ह्या भाज्यासाठी तेल थोडंसं जास्त पाहिजे. तर इथे मी कढईत तेल गरम केलं होतं, त्यात टाकत आहे राई आणि जिरं. चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये टाकणार आहे लसूण, जो मी ठेचून घेतला होता, आणि लसूणसुद्धा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण चांगला फ्राय झाला की त्यात टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. कांदा चांगला फ्राय झाला की त्यात टाकणार आहे बटाटा आणि बटाटासुद्धा आपण छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि बटाटा फ्राय झाला की त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि वाफेवर बटाटा मी एक चार ते पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. बटाटा तेलावर चांगला मी इथे वाफवून घेतला आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यात टाकणार आहे सुके मसाले, त्यात टाकणार आहे लाल मिरची पावडर, हळदी, धना जिरा पावडर आणि काळा मसाला. मीठ आपण ऑलरेडी टाकलेला आहे, मिक्स करायचा आहे आणि मसालेसुद्धा आपण एक ते दीड मिनटं तेलावर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता बटाटे मस्तपैकी मी फ्राय करून घेतला आहे. त्यात टाकणार आहे एक ग्लास पाणी आणि अजून दोन ते तीन मिनटं भाजी ही शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांमध्येच आपली भाजी चांगली शिजून जाते, कारण ऑलरेडी तेलावर चांगले बटाटे आपण वाफवून घेतले होते. शेवटी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली कांदा बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर रेसिपी खाऊ शकतात. चला आता मंडळी, इथे आपली कांदा बटाट्याची भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.